मला दोन पावलं मागे सरकून चालायची सवय, म्हणून माझ्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत 16 निवडणुका लढवल्या, आता ही 17वी निवडणूक आहे आणि 16 निवडणुका लढून 15 निवडणुका जिंकणारा प्रताप पाटील चिखलीकर आहे. त्याचं कारणच हे आहे की तुमचं प्रेम आहे, प्रेमाशिवाय होऊ शकत नाही. असंच प्रेम, असा जिव्हाळा हा माझ्यावर पक्ष नेतृत्वावर ठेवावा आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत मला तर किती जास्त मताने आलं तर गौरवच आहे, माझा गौरव म्हणजे तुमचा गौरव आहे. आता आपण एवढी मोठी टीम असल्यामुळे कमीत कमीच नावं घेण्याची प्रथा सुरू ठेवावी लागणार आहे. असो, आपलं सर्वांचं प्रेम आणि सर्वांचे आशीर्वाद हे माझ्या पाठीशी आहेतच आणि ते अधिक घट्ट व्हावेत, अधिक प्रमाणात वाढावेत अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून माझ्यावर पक्ष नेतृत्वाने जो विश्वास व्यक्त केला, परत एकदा आपल्या सगळ्याच्या वतीनं पक्ष नेतृत्वाचे आभार मानून थांबतो.
नमस्कार, मी रामेश्वर भट्ट, Marathwada Neta मीडिया हाऊस मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. नांदेड येथे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची भव्य शोभायात्रा या ठिकाणी निघाली. त्यानंतर त्यांनी या ठिकाणी गुरुद्वारा बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं. यावेळा लोकांनी उत्स्फूर्त अशा प्रकारे स्वागत केलं आणि त्यानंतर प्रतापराव पाटील चिखलीकर यांची जाहीर सभा झाली. या सभेत योगायोगानं एकही आमदार उपस्थित नव्हता. तसेच जे काय बोलले ते आपण ऐका प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या तोंडातून.
पक्ष नेतृत्वाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जी उमेदवारी दिली त्याच्यावर तुम्ही शिक्कामोर्तब केलं की तुम्हाला दिलेली उमेदवारी योग्य आहे, ही भावना ठेवून तुम्ही त्या ठिकाणी आला. प्रवीण सालेपासनं ते आमदार केराम साहेबापर्यंत प्रत्येक जण म्हणत होतो की 4 लाखाची लीड मिळाली पाहिजे. मी तुम्हाला 2 उदाहरणं देणार आहे. मी 2009च्या विधानसभेच्या निवडणुकीत हारलो. माझे जे कंधार लोहा तालुक्यातले सहकारी होते तेव्हा अपक्ष होतो, बॅनरवर कोणाचाच फोटो नाही, मागायचं नाही. गावातल्याला वाटायचं आपल्या गावचा पुढारी आणि आपल्याला मत मागत नाही.
गल्लीमध्ये डॉक्टर उमरेकर कसे निवडून येतात, त्यांचे नावं घ्यायला म्हणजे उदाहरण द्यायला, कसे निवडून येतात. गल्लीतल्याला असं वाटायचं की डॉक्टर मत मागायचे नाही, गडबड काय. आणि हीच भाषणं व्हायची की आपल्या साहेबाला कोणी पाडू शकत नाही, आणि पडला साहेब. नुसतं म्हणून काय, मतदान केंद्रावर जावं लागेल, मतदान करून घ्यावं लागेल. या लढाईला एवढं सोपं समजू नका. मला अनेक पत्रकार मित्रांनी सुद्धा प्रश्न विचारले की मागच्या वेळेस तुम्ही आणि अशोकरावजी विरोधात होतात, आता एकत्र आलात, तुमचा विजय निश्चित आहे. ही गोष्ट खरी आहे. मागच्या निवडणुकीत आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो. जनतेने माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला देशाच्या सर्वोच्च सभागृहात जाण्याची संधी दिली. याचा अर्थ त्यांची ताकद नाही असं होते का? राज्यामध्ये अनेक वर्ष त्यांनी वेगवेगळ्या पदावर काम केलं, राज्याचे प्रमुख म्हणून, मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं, निश्चित त्यांची ताकद आहे. अगोदर असलेली भारतीय जनता पक्षाची ताकद आणि त्याच्यामध्ये आता अशोकरावजी चव्हाण यांच्यामुळं जी वाढलेली ताकद, मग रिपाई असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, ही जर ताकद एक केली तर अबकी बार 400 पार झाल्याशिवाय राहणार नाही. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. आता अशोकरावजी आले, हे आले, ते आले, आता काही काळजी करायची गरज नाही. 2009ची विधानसभा.